चांदीपुरा व्हायरस. सध्या आपण चांदीपुरा व्हायरस हे नाव खूप ठिकाणी ऐकत आहोत. गुजरातमध्ये चांदीपुरा व्हायरसचे बरेच पेशंट सापडत आहेत. तर काय आहे हा चांदीपुरा व्हायरस, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर चांदीपुरा व्हायरस हा महाराष्ट्रामधील चांदीपुरामध्ये 1965ला पहिला रुग्ण सापडला. तर चांदीपुरा व्हायरस हा सँड फ्लायमुळे होतो. ही सँड फ्लाय दमट वातावरण ज्या ठिकाणी आहे, जुने शेणाने सारवलेले घरं असतील, पडीक घरं असतील, अशा दमट ठिकाणी त्या सँडफ्लाय तयार होत असतात आणि त्या सँडफ्लाय जर आपल्याला चावली, त्याच्या दंशामुळे हा व्हायरस पसरत असतो. तर हा व्हायरस हा RNA प्रकारचा व्हायरस आहे. याला चांदीपुरा व्हेसिक्युलो व्हायरस असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचीच सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर स्प्रेड ऑफ इन्फेक्शन, तर सँडफ्लायमुळे, त्याच्या बाईटमुळे हा स्प्रेड होत असतो. इन्क्युबेशन पिरियड म्हणजेच संक्रमण कालावधी. याचा संक्रमण कालावधी ती माशी चावल्यानंतर काही वेळामध्ये किंवा काही दिवसामध्ये, म्हणजे 1 ते 2 तासामध्ये ती माशी चावल्यानंतर किंवा मग 3 ते 4 दिवसामध्ये याचं संक्रमण होऊ शकतो. तर आता आपण बघूया की याची लक्षणं काय आहे. तर फिवर हा माइल्ड स्वरूपातून एकदम हाय ग्रेड फिवर असू शकतो. त्याचबरोबर नोशिया आणि वोमिटिंग म्हणजेच उलटी आणि मळमळ असू शकते. काही जणांमध्ये कॉन्स्टिपेशन असू शकते, काही जणांमध्ये लूज मोशन सुद्धा म्हणजेच पातळ संडास असू शकते. त्यानंतर मसल पेन, बॅक पेन, त्याच्यानंतर गिडीनेस म्हणजे फिरल्यासारखं वाटणं, कन्फ्युजन आणि सीझर्स आणि नेक स्टिफनेस. तर हा आजार जर आपल्या मेंदूमध्ये गेला म्हणजेच एन्सेफलायटिस झाला तर आपल्याला गिडीनेस, थोडंसं कन्फ्यूज झालेलं, त्याच्यानंतर काही जण कोमात जातात, काही जणांना सीझर्स म्हणजेच झटके येतात किंवा फिट येतात, काही जणांची मान स्टिफ होते, नेक स्टिफनेस जाणवते. तर हे एन्सेफलायटिसची लक्षण आहे, सिव्हिअर लक्षण आहे की आपल्या मेंदूमध्ये ताप जाणं, तर त्यामुळे एन्सेफलायटिस होऊ शकतो ह्या चांदीपुरा व्हायरसमध्ये. तर आपण लॅब टेस्ट कोणत्या करू शकतो चांदीपुरा व्हायरस डिटेक्ट करण्यासाठी? तर PCR polymerase chain reaction ही पहिली तपासणी केली जाते आणि काही सिरोलॉजिकल तपासणी आपण करू शकतो. बेसिक स्टेजमध्ये असेल तर आपण CBC, liver function, kidney function या तपासण्या सुद्धा आपण बेसिक स्टेजमध्ये जर आजार असेल तर आपण करू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे हा आजार लहान मुलांना, 14 वर्षाखालील लहान मुलांमध्ये जास्त अफेक्ट करत आहे. तर आता आपण बघूया याची ट्रीटमेंट. तर याची ट्रीटमेंट अशी स्पेसिफिक ट्रीटमेंट नाही, सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट आपण दिली पाहिजे, म्हणजेच लक्षण वाईज ट्रीटमेंट आपण ह्या आजारामध्ये सध्या दिली जात आहे. जरी हे व्हायरल इन्फेक्शन असलं तरी याच्यावर अँटीव्हायरल आणखी सापडलेली नाही, त्यामुळे सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट आपण ट्रीट करत असतो. जसे की उलटी मळमळ असेल तर ते थांबवणं, ताप थांबवणं, जी काही बॉडी एक असेल तर तो बॉडी एक थांबवणं, त्या लक्षणानुसार आपण ट्रीटमेंट देत असतो. त्यानंतर याच्यामध्ये हायड्रेशन मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. डिहायड्रेट होऊ देऊ नका पेशंटला. त्यानंतर जर सिव्हिअर डिहायड्रेशन असेल तर IV line लावा, त्याला सलाईन लावून ते त्याचं जे काही डिहायड्रेशन आहे ते कव्हर करा. यामध्ये जर हायपोग्लायसिमिया झाला असेल, म्हणजेच त्याच्या रक्तातील साखर कमी झालेली असेल तर ती साखर वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. तर हे याच्या ट्रीटमेंटचा भाग आहे. आता प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपण काय बाळगू शकतो? तर ज्या ठिकाणी ह्या सँडफ्लाय ह्या माशा आहेत तर त्या माशांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे. तेथे काही फवारणी वगैरे केली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी या माशांची घरं आहेत त्या ठिकाणी, त्या दमट ठिकाणी आपण औषधाचा स्प्रे करून त्या नष्ट केल्या पाहिजे. याच्या दंशापासून लहान मुलांचं संरक्षण केलं पाहिजे. आणि याची जी काही लक्षणं आहेत ती जर आपण सुरुवातीच्या स्टेजला ट्रीट केली तर ती ट्रीट होत असतात. त्यामुळे आपल्याला काही जरी लक्षणं जाणवली तर आपण लगेच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. तर ही होती ह्या चांदीपुरा व्हायरसची माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.